गणेश चतुर्थी निमित्त बाप्पाच्या नैवेद्यासाठी आज इथे आपण सहा प्रकारे कळया पाडून हे आकर्षक सुंदर सुबक असे कळीदार मोदक तयार केलेले आहेत. सोबतच फुलांच्या आकाराचे मोदक देखील आपण आज इथे करून दाखवलेले आहेत आणि हे मोदक अगदी पारिजातक फुलांसारखे दिसायला तयार झालेले आहेत. प्रत्येक मोदक हा आकाराने आणि दिसायला अगदी वेगळा आहे, तुम्ही इथे बघू शकता. यासोबतच आपण एक करंजी देखील तयार केलेली आहे. तर हे मोदक तयार करण्यासाठी मोदकाची पिठी कशी तयार करायची, सारण कसं तयार करायचं, बिना साचा हे सगळे मोदक आपण कशा पद्धतीने तयार करून घेणार आहोत याबद्दलची सगळी सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये तुम्हाला अगदी शेवटपर्यंत टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेली आहे. त्यामुळे तुमचे मोदक अजिबात बिघडणार नाही. जरी तुम्हाला कळया पाडता येत नसतील तरी देखील तुम्ही अगदी आकर्षक हे मोदक तयार करू शकता. इथे हा मोदक वाफवून झाल्यानंतर तुम्ही याचं टेक्स्चर बघू शकता. अगदी मऊ लुसलुशीत पातळ असं आवरण असलेला हा आपला तांदळाच्या पिठाच्या उकडीचा मोदक बनवून तयार झालेला आहे. तर अगदी असाच मऊ लुसलुशीत मोदक तयार करण्यासाठी कोणती स्टेप मिस न करता रेसिपी शेवटपर्यंत पहा आणि अजूनही तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा. रेसिपीला सुरुवात करण्याआधी वैशाली मेजवानीमध्ये सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आता इथे सुंदर सुबक कळीदार आणि फुलांच्या आकाराचे मोदक तयार करण्यासाठी सुरुवातीला आपल्याला याचं सारण तयार करून घ्यायचं आहे. त्यासाठी आपण एका पॅनमध्ये एक चमचा खसखस घालून घ्यायची. आता यासोबतच यावर आपण एक चमचा तूप देखील घालून घेतलेला आहे. खसखस भाजून घेण्यासाठी इथे फार वेळ लागत नाही, त्यामुळे एक मिनिटभर या तुपासोबत आपण ही खसखस परतून घ्यायची आणि त्यानंतर यावर आपण दोन वाटी इतका ओल्या नारळाचा किस घालून घ्यायचा आहे. आता किस घालून घेतला की हा एक ते दोन मिनिटं आपण तुपावर परतून घ्यायचा आणि त्यानंतर यामध्ये आपण पाऊण वाटी इतका बारीक चिरलेला गूळ घालून घेणार आहोत. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी करू शकता किंवा जास्त करू शकता. ज्यांना जास्त गोड आवडतं तर ते जास्त गूळ यामध्ये घालून घेऊ शकतात. आता इथे गूळ घालून झाल्यानंतर मंद ते मध्यम आचेवर सतत ढवळत राहून आपण हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर यामध्ये मी थोडेसे किशमिश आणि एक अर्धा छोटा चमचा वेलची जायफळ पूड घालून घेतलेली आहे. सगळे जिन्नस इथे मिक्स करायचे, एक मिनिटभर परतून घ्यायचं आणि हे सारण आपल्याला पूर्णपणे थंड करायला ठेवायचं आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रुट्स देखील यामध्ये घालून घेऊ शकता. त्यानंतर आपल्याला तांदळाची उकड काढायची आहे आणि मोदक आपले पांढरे शुभ्र मऊ लुसलुशीत होण्यासाठी आपण इथे दुधाचा वापर केलेला आहे. तर एका कढईमध्ये आपण एक वाटी दूध आणि पाव वाटी पाणी घेतलेलं आहे. सोबतच अर्धा छोटा चमचा तूप घालून घ्यायचं, जेणेकरून मोदक अगदी मऊ लुसलुशीत तयार होतात.
आता यामध्येच आपण एक चमचाभर साखर घालून घेतलेली आहे, म्हणजे मोदकाची जी पारी आहे ती आणखीन रुचकर तयार होते, त्यासोबतच ती चवीला देखील हलकीशी गोड तयार होते. आता इथे दुधाला छान उकळी काढून घ्यायची. खळखळून दुधाला उकळी आली की गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि यामध्ये एक वाटी इतकं हे तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी हे साधंच तांदळाचं पीठ वापरलेलं आहे. तुम्हाला जर सुवासिक मोदक तयार करायचे असतील तर तुम्ही इंद्रायणी तांदळाचं पीठ, बासमती तांदळाचं पीठ किंवा आंबेमोहर तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा तिन्ही तांदूळ समप्रमाणात घेऊन त्याचं पीठ देखील तुम्ही स्वच्छ धुवून वाळवून बारीक दळून आणून घेऊ शकतात. आता अशा पद्धतीने यामध्ये तांदळाचं पीठ घालून घेतल्यानंतर गॅस आपल्याला बंद करायचा आहे आणि हे पीठ आपल्याला मिक्स करून घेतल्यानंतर यावर झाकण ठेवायची आणि दोन मिनिटं याला वाफ येण्यासाठी असंच राहू द्यायचं आहे. इथे मी गॅस बंदच ठेवलेला आहे. हे जे पीठ आणि दूध गरम असल्यामुळे याला वाफ आपल्याला गॅस चालू ठेवून काढायची देखील गरज लागत नाही. त्यामुळे इथे मी दोन मिनिटं हे असंच झाकण ठेवून वाफवून घेतलेलं आहे आणि गरम असतानाच ते आपण ताटात काढून घ्यायचं आणि शक्य असेल तर आपण थंड पाण्याचा हात लावून या प्रकारे मळून घ्यायचं आहे. उकड काढून घेतल्यानंतर जेव्हा ती गरम असतानाच आपण मळून घेतो तेव्हा त्यामध्ये गुठळ्या राहत नाहीत आणि छान मऊ लुसलुशीत अशी आपली ही उकड बनून किंवा मळून तयार होते. आता एक तीन ते चार मिनिटं थंड पाण्याचा हात लावून या पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. जर पिठाला भेगा पडत असतील तर थोडंसं पाणी वापरून तुम्ही हे पीठ मळून घेऊ शकता. इथे तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत कापसासारखं आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. याच प्रकारचं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक अगदी सुंदर सुबक कळीदार तयार होतात आणि अजिबात फुटले देखील जात नाहीत. आता ही उकड मळून घेतल्यानंतर यामधील आपण जो गोळा तयार करून ठेवला होता तो तांदळाच्या पिठामध्ये घोळवून घ्यायचा आणि या पद्धतीने त्याची पारी तयार करून घ्यायची आहे. ज्यांना पारी तयार करता येत नाही ते लाटून देखील पारी तयार करून घेऊ शकतात आणि हे मोदक तयार करू शकतात. तर याआधी जे आपण मोदकांच्या रेसिपी दाखवलेल्या आहेत त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने पारी कशी तयार करायची, सोप्या पद्धतीने आपण पारी कशी तयार करून मोदक वळून घेऊ शकतो याबद्दल देखील सगळी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. आज इथे आपण या प्रकारे वाटी तयार करून हे मोदक कळीदार तयार करणार आहोत. इथे तुम्ही पाहिलं असेल अगदी पातळ अशी पारी आपली बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये बसेल इतकं सारण भरायचं आणि तीन बोटांच्या सहाय्याने आपल्याला ह्याच्या कळ्या खालपासून वरपर्यंत अशा पद्धतीने प्रेस करून करून पाडून घ्यायच्या आहेत. आता या कळ्या पाडल्या की अकरा कळ्यांचा आपला हा मोदक तयार होणार आहे. तर या पद्धतीने अगदी सहज आणि सोप्या रीतीने आपण अकरा कळ्यांचा मोदक अगदी सहजरित्या तयार करू शकतो. याआधी आपण एकवीस कळ्यांचा मोदक आणि शाही मोदक कसा तयार करायचा याची रेसिपी देखील शेअर केलेली आहे, तर त्याची लिंक तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता किंवा आय बटनमध्ये देखील दिलेली आहे.
तर आता ह्या कळ्या पाडून झाल्यानंतर या प्रकारे हलक्या हाताने आपल्याला हा मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर बोटांच्या साहाय्याने आपण वरच्या साईडला हे पीठ हलकंसं प्रेस करून करून हा मोदक बंद करून घेतलेला आहे. आता इथे तुम्ही बघू शकता मस्त कळीदार आपला मोदक झालेला आहे. आता हा कळीदार मोदक आणखीन आकर्षक करण्यासाठी चमच्याने याच्या वरच्या साईडच्या कळ्यांची टोकं आपल्याला एकसारखी करून घ्यायची आहेत. अशा प्रकारे आपला अतिशय सुंदर सुबक कळीदार पहिला मोदक तयार झालेला आहे. आता दुसऱ्या पद्धतीमध्ये आपण त्याच प्रकारे पारी तयार करून घेतलेली आहे. यामध्ये सारण भरून घ्यायचं, याला कळ्या पाडून घ्यायच्या आणि या कळ्या पाडून झाल्यानंतर इथे दाखवत असल्याप्रमाणे आपल्याला एकाच डायरेक्शननी ह्या कळ्या प्रेस करून घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर हलक्या हाताने मोदक बंद करून घ्यायचा आहे. तर इथे मी तुम्हाला ही दुसरी पद्धत दाखवलेली आहे ज्यामध्ये कळ्या प्रेस करून आपण हा मोदक बंद करून घेतलेला आहे. तर हा मोदक आधीच्या मोदकापेक्षा अगदी वेगळा तयार होतो, याचा आकार देखील थोडा वेगळा तयार होतो आणि दिसायला देखील अगदी सुरेख दिसतो. तर इथे मी तुम्हाला दोन्ही मोदक दाखवलेले आहेत, तर दोन्ही कळ्यांमध्ये तुम्ही फरक बघू शकता. अगदी दोन्ही मोदक सुंदर आणि सुबक कळीदार तयार झालेले आहेत. या मोदकाच्या कळ्या देखील आपण चमच्यानी थोड्याशा रेखीव करून घेणार आहोत आणि इथे आपला दुसरा मोदक तयार झालेला आहे. आता इथे तिसऱ्या पद्धतीमध्ये आपण एक पारी तयार करून घेतलेली आहे. तर जास्त पसरट किंवा मोठी पारी तयार करून न घेता अशा पद्धतीची आपण पारी तयार करून घेतली की यामध्ये बसेल इतकं सारण भरायचं आणि कळ्या न पाडता हा मोदक आपण बंद करून घेणार आहोत. तर ज्यांना कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी ही एक सोपी पद्धत आहे, जेणेकरून ते मोदक अगदी कळीदार दिसायला तयार करून घेऊ शकतात. आता कळ्या न पाडता मोदक तयार करून घेतला की अशा प्रकारे चमच्याने आपल्याला याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला हाताने कळ्या पाडायची गरज लागत नाही आणि आपला हा सुंदर सुबक असा मोदक बनून तयार होतो. इथे आपण तीन मोदक तयार करून घेतल्यानंतर चौथ्या पद्धतीमध्ये आपण फुलांच्या आकाराचा मोदक तयार करणार आहोत. त्यासाठी पारी तयार करून घ्यायची, यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि आधी दाखवल्याप्रमाणे याला कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. आता कळ्या पाडून झाल्या की मोदक बंद करून घ्यायचा. बंद केल्यानंतर जो मोदकाचा खालचा भाग आहे म्हणजे तळाचा भाग आहे तो प्रत्येक कळीच्या खाली आपल्याला प्रेस करून घ्यायचा आहे, म्हणजे याला छान अशा पाकळ्यांचा आकार दिसतो आणि आपला हा फुलांसारखा मोदक बनून तयार होतो. जर पीठ हाताला चिटकत असेल तर कोरडं पीठ बोटाला लावायचं आणि या प्रकारे आपल्याला ही पाकळी तयार करून घ्यायची आहे आणि इथे आपला फुलाच्या आकाराचा मोदक बनून तयार झालेला आहे. आता पाचव्या पद्धतीमध्ये परत पारी तयार करून घेतली, यामध्ये सारण भरून घेतलं आणि आपल्याला इथे जास्त पाकळ्या तयार न करता किंवा जास्त कळ्या तयार न करता फक्त पाचच कळ्या तयार करायच्या आहेत आणि त्यानंतर याला आपण फुलाचा आकार कसा द्यायचा ते पाहणार आहोत. पाच कळ्या तयार करून झाल्यानंतर मधला भाग आपण थोडासा चिटकवून घेणार आहोत. प्रेस करून करूनच आपण हा चिटकवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर इथे दाखवत असल्याप्रमाणे याची आपल्याला पाकळी तयार करून घ्यायची आहे.
तर इथे आपण ज्या पाच कळ्या तयार करून घेतल्या होत्या त्याच्या कडा आपल्याला प्रेस करून करून या प्रकारे पाकळीचा आकार देऊन घ्यायचा आहे, म्हणजे आपलं हे फूल तयार होतं. तर अगदी सहज आणि सोप्या रीतीने आपण या पाकळ्या तयार करून घेऊ शकतो. जर पीठ हाताला चिटकत असेल तर थोडंसं कोरडं पीठ लावून घ्यायचं आणि या पद्धतीने पाकळी तयार करून घ्यायची आहे. शेवटचं जे टोक आहे ते आतल्या साईडला प्रेस करून आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे हे अगदी व्यवस्थित आणि सुंदर सुबक असं फूल आपलं तयार होतं. तर इथे तुम्ही बघू शकता पाच पाकळ्या आपण इथे तयार करून घेतलेल्या आहेत आणि मस्त आपला फुलांच्या आकाराचा हा मोदक बनून तयार झालेला आहे. आता सहाव्या पद्धतीमध्ये परत आपण पारी तयार करून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आणि याच्या देखील आपण पाच कळ्या तयार करून घेणार आहोत. तर या प्रकारे पाच कळ्या तयार झाल्या की आधी जो मोदक दाखवला होता त्याप्रमाणेच आपण मधली बाजू चिटकवून घ्यायची आणि याच्या आपल्याला जास्वंदीच्या फुलासारख्या पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता या पाकळ्या तयार करत असताना थोड्याशा पसरट तयार करायच्या आहेत, म्हणजे आधीच्या फुलापेक्षा वेगळा आकार याला तयार होतो. तर दोन्ही बोटांच्या साहाय्याने पुढच्या साईडला पीठ प्रेस करत करत हे टोक आपल्याला खालच्या साईडपर्यंत प्रेस करून चिटकवून घ्यायचं आहे, म्हणजे आपली ही जास्वंदीच्या फुलाची पाकळी बनून तयार झालेली आहे. याच पद्धतीने आपण पाचही पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत. आज इथे आपण हे सफेद रंगाचेच मोदक तयार केलेले आहेत. जर तुम्हाला रंगीत किंवा कलरफुल असे मोदक तयार करायचे असतील तर पिठामध्ये तुम्ही थोडासा खायचा रंग टाकून ही फुलं वेगवेगळ्या रंगाची देखील तयार करून घेऊ शकता. आता इथे मी या पाचही पाकळ्या तयार करून खालच्या साईडला चिटकवून घेतलेल्या आहेत आणि इथे आपला मस्त जास्वंदीच्या आकाराचा किंवा जास्वंदीच्या फुलाच्या आकाराचा मोदक सुंदर आणि सुबक असा बनवून तयार झालेला आहे. तर आत्तापर्यंत आपण सहा प्रकारे मोदक कसे तयार करायचे हे पाहिलेलं आहे. आता सातव्या पद्धतीमध्ये मोदक केल्यानंतर त्यासोबत एक करंजी केली जाते, त्यामुळे आपण पातळ अशी पारी ही तयार करून घेतलेली आहे. यामध्ये सारण भरून हातानेच प्रेस करून करून ही करंजी आपण या प्रकारे बंद करून घेतलेली आहे. आता जो आपला काटा चमचा असतो त्याने याला आपण डिझाईन करून घेणार आहोत आणि इथे आपली मस्त करंजी देखील बिना साचा तयार झालेली आहे. आता इथे या प्रकारे आपले सगळे मोदक आणि करंजी तयार करून झाल्यानंतर आपण ते वाफवून घेणार आहोत. तर वाफवून घेण्यासाठी एका पसरट भांड्यामध्ये एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवायचं किंवा तुमच्याकडे जर मोदक पात्र असेल त्या मोदक पात्रामध्ये देखील तुम्ही पाणी गरम करायला ठेवून त्यावर चाळण ठेवून हे मोदक वाफवून घेऊ शकता. प्रत्येक मोदक तुम्हाला मी इथे जवळून दाखवलेला आहे, तो अतिशय सुंदर, सुबक आणि वेगवेगळ्या कळ्या असलेला तयार झालेला आहे. उकडीचे मोदक तयार करत असताना जर आपण पीठ उकड काढून घेतल्यानंतर ते चांगलं मळून घेतलं नाही किंवा गरम असताना मळून घेतलं नाही तर उकड अगदी व्यवस्थित मऊसूत तयार होत नाही आणि त्यामुळे मोदक वळत असताना ते फुटण्याची शक्यता असते, त्याला भेगा पडण्याची शक्यता असते.
त्यामुळे अशा पद्धतीने आपण मोदक तयार करून घेतले तर ते अजिबात फुटले जात नाहीत आणि अगदी एकसारखे तयार होतात. तयार केलेले मोदक आणखीन आकर्षक दिसण्यासाठी या फुलांवर आपण केशरचा टिळा लावून घेतलेला आहे. आता चाळणीला थोडंसं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आणि मोदक हा पाण्यामध्ये बुडवून या पद्धतीने चाळणीवर ठेवून घ्यायचा आहे. प्रत्येक मोदक ठेवल्यानंतर त्यामध्ये थोडीशी जागा ठेवायची आहे, म्हणजे मोदक शिजल्यानंतर तो थोडासा आकाराने वाढला जातो आणि एकमेकांना चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडीशी जागा ठेवून या पद्धतीने आपण मोदक चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत. आता झाकण ठेवून एक मध्यम आचेवर आपल्याला दहा मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे. मोदक वाफवून घेत असताना जास्त वेळ वाफवून न घेता दहा ते पंधरा मिनिटंच वाफवून घ्यावे, म्हणजे ते वातट होत नाहीत आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतात. कारण आपण सुरुवातीला उकड देखील थोडी शिजवूनच घेतलेली असते, त्यामुळे मोदक वाफवून घेण्यासाठी फार वेळ लागत नाही. आता मोदक वाफवून घेतल्यानंतर जर आपण केळीचं पान ठेवलं नसेल किंवा बटर पेपर चाळणीत ठेवला नसेल तर गरम असतानाच मोदक आपल्याला चाळणीतून काढून घ्यायचे आहेत. त्यासाठी मोदक चांगले अगदी व्यवस्थित न फुटता चाळणीतून काढायचे असतील तर यावर थंड पाण्याचा हपका मारायचा आणि त्यानंतर थंड पाण्यात हात बुडवून हे मोदक गरम असतानाच आपल्याला चाळणीतून काढून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मोदक काढून घेतले की ते अजिबात फुटले जात नाहीत आणि अगदी मऊ लुसलुशीत राहतात. प्रत्येक मोदक हा वाफवून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत असा तयार झालेला आहे. आणि आता हे मोदक तयार करत असताना जे फुलांच्या आकाराचे मोदक आहेत त्याला मधल्या साईडला मी एक लवंग लावून घेतलेली आहे, जेणेकरून हे आणखीन आकर्षक दिसतील. अशा पद्धतीने आज इथे आपण सहा प्रकारे मोदक आणि एक प्रकारे करंजी बिना साचा कशी तयार करून घ्यायची हे पाहिलेलं आहे. तर आजची वेगवेगळ्या आकाराची मोदक रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक नक्की करा, सोबतच तुमचे मित्रपरिवार आणि नातेवाईकांमध्ये देखील नक्की शेअर करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपींच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करून वैशाली मेजवानीला सबस्क्राईब करा.